शिरूर तालुक्यामध्ये कांदा काढणीला वेग आलेला आहे. मोठ्या संख्येनं कामगार शेतामध्ये काम करतायत. मात्र बाजारभाव ढासळल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलाय. त्याचा परिणाम शेतीमध्ये काम करणाऱ्या मजुरांना मजुरी वेळेवर मिळत नाहीये. त्यामुळं मजूर वर्गही अडचणीमध्ये सापडलाय. प्रचंड उन्हाच्या झळा सोसत उन्हात कांदा काढत असताना शेतकरी बाजारभावामुळे हवालदिल झालाय. उत्पादन खर्च मजुरी निघत नसल्यामुळे शेतकरी वर्गातून प्रचंड नाराजी आहे. यंदा पीक विमा मिळणार नसल्यामुळे आधीच शेतकरी संकटात सापडलाय. सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्याला जगवा अशी मागणी मजूर वर्गातून सुद्धा करण्यात आली आहे.
मुलांचं शिक्षण आहे, काय आहे, लग्न वगैरे काय याच्यासाठी खर्च लागतो त्याच्या, पण हे कांद्याला भाव नाही, काय नाही, कोणत्याच पिकाला भाव शेत देत नाही, सरकार देत नाही. आणि दक्षता घ्यावी की बाजार थोडासा वाढवून द्यावा आणि मजूर लोकांची थोडीशी दयामाया करावी.